सर.
नमस्कार.
बरं, आता बीज प्रक्रियेला तुम्ही न्यायला आलात हे. बरं, तुम्ही किती वर्षापासून बीज प्रक्रिया करता?
3 वर्ष झाले.
बरं, त्याच्या अगोदर तुम्ही शेती करीत होतात बीज प्रक्रिया न करता.
हो. हो.
आणि आता बीज प्रक्रिया करून परत आपले फवारता समजा.
हो.
तर तुम्हाला काय अनुभव आला म्हणजे RPS?
Result चांगला तो, उगवण क्षमता वाढते, परत हे होत नाही, पिवळेपणा होत नाही, काळून होतं.
म्हणजे झाडाचा कलर टिकून राहतो.
कलर टिकून राहतो. हा, उत्पन्नात वाढ होते थोडी.
तर सरासरी तुमचे उत्पन्न किती वाढ?
1 क्विंटल जास्त अशी पण वाढ.
एक एक क्विंटल जरी वाढा तरी समजा कापसाचं आपण धरलं तर गाव लेवलला 1 क्विंटल जरी वाढा समजा आपला तरी 7,000 आजच्या भावात म्हणलं तर 7,000 वाढा.
हो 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 खर्च व्हायला वसूल होतो ना सगळं.
सगळा वसूल होतो. म्हणजे तुम्हाला म्हणजे बीज प्रकार 100% विश्वास मग कलर फिरल झाडाचा?
100% विश्वास. एकदम टकाटक राहतो.
रानात झाडात जर जोम दिसलं किंवा झाड तर चांगल्या क्वालिटी दिसलं तर आपण चक्कर बी रानात मग जास्त मारतो.
जास्त मारतो.
तर आता फवारण्या किती करीत असं सरासरी तुम्ही?
फवारणी आता करीत नाही, यावर्षी करायची आपल्याला.
अगोदर फक्त बीज प्रक्रियाच केलेल्या आहेत.
हो, यावर्षी पूर्ण करायची आपल्याला.
आता यावर्षी पूर्ण टोटलीच करायचं आहे. म्हणजे तुम्हाला थोडा बीज प्रक्रियाचा अनुभव आला समजा.
अनुभव आला.
तर मग शेतकऱ्याला काय सांगणार, बीज प्रक्रिया करायला पाहिजे?
करायला पाहिजे, 100% करायला पाहिजे.
कारण 100% ऑर्गॅनिक आपलं.
ऑर्गॅनिक 100%.
तर काय असतं शेतकऱ्याला आपण जर सांगितलं स्वतः तर काय म्हणते हे ह्यांच्या विकण्यामुळे म्हणते त्याच्यामुळे म्हणते.
नाही, तसं नाही, तसं काहीच नाही.
पण तो तुमचा अनुभव आहे ना.
तसं काहीच नाही, उलट करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
हां.
तर तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
लकडे गौतम.
तालुका, जिल्हा धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
बीड.
हे आज बीज प्रक्रियेला घेऊन जायला सकाळी सगळेच आलेत. तर अशा पद्धतीने ह्यांनी 3 वर्षाचा त्यांनी अनुभव सांगितला बीज प्रक्रियेचा. तर ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट साधावा. धन्यवाद.